तर मित्रांनो, हे फिल्टर होऊन बाहेर येऊ लागलेलं आहे. तर अजिबात असे हे ड्रिपनं डायरेक्ट जाणार आहे. आपण शोधून ह्या पद्धतीने घेऊन डायरेक्ट ड्रिपला देऊ शकतो आपण. तर एकदम असा क्वालिटी बाज घरच्या घरी आपण बनवू शकतो फिल्टर, बाजारातून आणायची काही गरज नाही. तर हा व्हिडिओ आवडला असला तर निश्चित लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसलं तर चॅनल सबस्क्राईब घेऊन या. नमस्कार मित्रांनो, वाटचाल सेंद्रिय शेतीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल जीवामृतचा फिल्टर आज आपण बनवणार आहे. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा, त्याच्यानंतरच तुमच्या लक्षात येणार आहे. तर चला सुरू. हा जीवन जीवामृत देण्याचा फिल्टर बनवलेला आहे मित्रांनो. आणि <clears throat> ह्याच्यासाठी आपल्याला एक तीन फुटाचा पाईप लागणार आहे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार वापरू शकताय पाईप. मी चार इंची वापरलेला आहे, तुम्ही पाच इंची, सहा इंची, आठ इंची, दहा इंची तुम्हाला जसं सोपं वाटेल आणि तुमच्या ह्याच्यानुसार वापरू शकताय. तर एक बंद टोपण लागणार आहे आणि एक नऊ इंचाच्या आसपास इथून खाली होलं पाडलेले नाहीत. एक नऊ इंच ते एक फुटाचा अंतर सोडून तिथून या गिरमिटच्या साहाय्याने आपण होल मारून घेतलेले आहेत पूर्ण पाईपला. आणि यामध्ये कूलरची मोटर सेट करून पॅक करून घेतलेले आहे. तर एका होलमधून त्याचे आउटलेट काढून घेतलेलं आहे. तर याच्यावरती साडीचा कापड गुंडाळून याला पॅक करून घेणार आहोत. आणि ह्याला ह्याला जे आउटपुट काढलेलं जे आहे ते या जुगाडाने या पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने ह्याचा आउटपुट काढून घेतलेला आहे असं आपण. तर हे आउटपुट काढून ह्याच्यावरती साडी जोडून घेऊन तुम्हाला मी पुढली प्रोसेस कसा गाळप होतोय ते दाखवतो. तुम्ही ह्यामध्ये कूलरची मोटर सेट केलेली आहे. कूलरची मोटर नाही जोडली तरीही चालेल. तुम्ही तुमचं वेंचुरीचा पाईप यामध्ये टाकून किंवा एस टी बीचा पाईप बसणार नाही यामध्ये, तर त्याचं गाडगं सोडवून टाकावं लागेल. जर एस टी बीचा गाडग्यासहित जर जोडायचं म्हणलं तर तुम्हाला मोठा पाईप घेऊन बनवावं लागणार आहे. तर याच्यावरती कपडा गुंडाळून घेऊन मी दाखवतो पुढली प्रोसेस.
हा साडीचा कपडा अशा पद्धतीने पूर्ण गुंडाळून घेऊन आपण यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर तुम्ही आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करून घ्या आणि नवनवीन अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आता सबस्क्राईब करून घ्या. तर यामध्ये तुम्हाला मी चालू करून दाखवतो. तुमच्याकडं कूलरची मोटर नसेल किंवा बॅटरीच्या पंपावरचं जर जमत नसेल तर या ट्यूबलाईनच्या पाईपाचा वापर करून सुद्धा आपल्याला जिवामृत फिल्टर करता येते. तर तुम्हाला मी दाखवतो. तर ह्या फिल्टरमध्ये आपल्या तयार केलेल्या यामध्ये पूर्ण खाली असं पाईप टाकून घ्यायचं आहे पूर्णपणे आणि तर एक बाजूने ह्याला असं ओढून घ्यायचं आहे. तर ह्या तर या पद्धतीने मित्रांनो हे वळून घेतल्यानंतर पूर्ण असं फिल्टर झालेलं जिवामृत येते, तुम्ही बघू शकता. ह्या पद्धतीने बी वापर करू शकता तुम्ही. तर तर तुम्ही बघू शकताय यातला कुठलाही एक वापर करून चांगल्या पद्धतीने बनवू शकतोय आपण फिल्टर. तर ह्या तर या पद्धतीने मित्रांनो हे वळून घेतल्यानंतर पूर्ण असं फिल्टर झालेलं जिवामृत येते, तुम्ही बघू शकता. ह्या पद्धतीने बी वापर करू शकता तुम्ही. तर तर तुम्ही बघू शकताय यातला कुठलाही एक वापर करून चांगल्या पद्धतीने बनवू शकतो. जिवामृत ज्या दिवशी सोडणार आहे त्या दिवशी अजिबात ढवळायचं नाही मित्रांनो. तर हे आज मी ढवळलेलं नाही, तुम्ही बघू शकताय.
ह्याच्यावरती तवंग शेणाचा आलेला आहे. तर चालू करून मी तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीने फिल्टर जीवामृत होऊन बाहेर येते ते. तर चालू करून दाखवतो. तर मित्रांनो, हे फिल्टर होऊन बाहेर येऊ लागलेलं आहे. तर अजिबात असे हे ड्रिपनं डायरेक्ट जाणार आहे. आपण शोधून ह्या पद्धतीने घेऊन डायरेक्ट ड्रिपला देऊ शकतो आपण. तर एकदम असा क्वालिटी बाज घरच्या घरी आपण बनवू शकतो फिल्टर, बाजारातून आणायची काही गरज नाही. तर हा व्हिडिओ आवडला असला तर निश्चित लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसलं तर चॅनल सबस्क्राईब घेऊन या. अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहे आपण. तर भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. राम राम.